आणि आमच्यात बरेच जण असे आहेत की त्यांची शुगर कमी झालेली आहे जनावरांच्या, म्हणजे देशी गायींच्या सानिध्यात आल्यानंतर. ती सेन्स ह्यांना कसा ती त्यांची ह्यांना माहीत, पण हुशार आहे एकदम.
हे
अं, तीन पिकं घेतली सहा सहा महिन्याला, अठरा महिन्यात अशी मला बेचाळीस लाख रुपयाचं उत्पन्न झालं, खर्च वजा झालं. ही शेती पूर्ण बागायती ही आल्यानंतर झाली.
मग पायगुण आहे हा.
पायगुणा ह्या गाई. खिलार काऊचं महत्व जर मला कोणी सांगितलं असेल तर ते खिलार क्षेत्रातला कोहिनूर हिरा, मनमिळाऊ व्यक्तिमत्व जे आपल्यात राहिलेले नाही ते असे रहीम सय्यद सर सातारा यांनी मला महत्व सांगितलं होतं आणि ते व्यक्तिमत्व कालच आपल्यातून निघून गेलेलं आहे. सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली पूर्ण कर्नाटक महाराष्ट्र खिलार प्रेमींच्या वतीने देतो आणि त्यांच्यामुळं मला खिलार काऊच्या खाद्याचं महत्व माहीत झालं म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
अ, सर आहेत ना, सय्यद सरांनी खिलार कावला कायम सपोर्ट केला आणि कायम अडचणीच्या काळात माणूस उभा राहायचा.
त्यांचं वाक्य होतं मला की सर तुमची वासरे देखणी आहे ती, खिलार काऊचं खाद्य चालू करा, दहा दिवसात तुमचा तुम्हाला चमक दिसणार त्यांच्यावर,
हा हा बोलले होते ना.
बोलले होते.
आणि
आणि त्यांना म्हणजे परवा अटॅक आला त्यांना काल, त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवस आधीच माझी आणि त्यांची चर्चा झाली. त्यावेळी आणलं का पोतो म्हणून त्यांनी विचारलं. लय मोठी पोकळी तयार झाली खिलार क्षेत्राला त्यांच्या जाण्यानं.
प्रामाणिक काम करत होते खिलारवरती.
आणि पॉझिटिव्ह एनर्जी जास्त होत्या व्यक्तिमत्वाकडे, कधीच असं चेहऱ्यावर टेन्शन नाही, काय नाही, हसतमुख व्यक्तिमत्व, गळ्यात पडून बोलणार.
हा हा
आणि ती म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला, त्या प्रकारे सरांच्या बाबतीत घडलं आणि आज आपल्यात ते नाही आहेत आणि हे सगळ्यात मोठं दुःख आहे.
अ, मग हे गायींचा नाद तुमचा?
गायींचा नाद माझा, म्हणजे आमच्या कुटुंबात मला नाद.
हा हा
पहिलं आमच्या मामाच्या गावी साठ सत्तर गाई होत्या मामाकडे आमच्या, देशी गाई. मग ती सुट्टीला गेल्यावर जी तिथं जी छंद लागला ती म्हणजे पिढी मलाच लागला ती छंद लहानपणापासून,
हा लहानपणापासून. मग ती मोठी मग ती मोठी गाय कोणी आणली ती?
बाळकडू मिळाल्यासारखं झालं ते. ती मोठी गाई इथं आमचे संबंधी आहेत, म्हणजे माझे मित्र आहेत अभिजित वसेकर, त्यांची आहे ती.
हा
त्यांनी मला दिली, म्हणजे त्यांच्यात वैरण नसल्यामुळे ती गोशाळेत सोडायला चालले होते, ते म्हणलं आण मी घेतो सांभाळतो, म्हणून मी माझ्याकडे आणली
मग ती पहिली.
ती पहिली.
मग त्याला किती वर्ष झाली मग आणून?
त्याच्यानंतर ही त्या गाईला आठ वर्ष झाली.
आठ दहा.
म्हणजे जसं एज्युकेशन पूर्ण झालं, जॉबला लागलो की पहिल्यांदा ती गाय घेतली.
हा
म्हणजे ती ती तर घ्यायची ही नव्हती, पण दुसरी एक घ्यायची इच्छा होती, पण जोडीदाराची आहे त्यामुळे ती तिकडे सोडायला म्हणून ती आपल्यात राहिली काय आणि त्याच्यात राहिली काय, त्यामुळे ती मी घेतली.
हा हा.
मग जॉबला लागले की पहिली गाय आणली.
हा, मग त्याचे चुलते बंडू तात्यांनी म्हणजे भारत वशेकर त्यांनी मला ती दिली गाय. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग दुसरी
दुसरी ही आणली संग्राम जाधव आटपाडी, त्यांचे चुलते आहेत राजेंद्र जाधव म्हणून, त्यांच्या ते आमच्या दाजींचे मित्र.
ही आणली. हां हां
त्यांच्या घरी गेल्यानंतर हे तिथं बांधलं होतं, लहान होतं बच्चा. मग मला ते वाण बघितल्यावर लक्षात आलं, म्हणलं अशी सर्जाची लेक आहे का, तर होय.
हां.
मला एक द्या की म्हणलं, असली असली तर गावात कोण आहे, तर हीच न्या म्हणले. मग ती आणली.
काय किमतीत आणली?
ही त्यावेळी पंधरा हजाराला आणली होती, ह्याच्या एवढी होती, ह्याच्या एवढी असताना आणली होती.
मग त्याची किती येतं झाले?
आता तिचा एक वेत झाले, ते हिवरगावच्या पाखऱ्याकडून खोंड आहे तिला, म्हणजे ही निवर्गी लाईनची आणि पाखऱ्या तिकोंडी लाईनचा,
हां हां हां. मग आता कितव्यांदा गाभण आहे ते?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हम्म.
आणि ही गाय?
ही गाई आमचे चुलत बंधू ऋषिकेश चव्हाण ह्यांना जर्शी गाई घेण्यासाठी गेलो होतो आम्ही.
हां
मग तिथं गेल्यानंतर हे त्या माणसाच्या शेजारी एक घर होतं, त्या घराच्या समोर बांधलो.
हां
मग तिथं गेल्यानंतर पाहिल्यावर हे दुसरं झालतं आणि त्या माणसाच्यात म्हणजे ते गाबच जात नव्हतं म्हणून आणलं होतं.
हां.
आपण आणल्या आणल्या पुन्हा पंधरा दिवसात गाब गेला आपल्यात. आणि त्याच्यावर ही पहिली कालवड झाली हिवरगावच्या सतीश मामा होनराव यांच्या शिंग वाकड्या सोन्याची.
ही सोन्याची पायदास,
हा, पहिला सोन्याची.
हिवरगावच्या सोन्याची पायदास.
हा, अकरा महिने वयाची कालवड
मग मग ही काय खरेदी होती?
ही आपण वीस पाचशेला घेतली त्यावेळी.
हां
आणि ती आमचे अं, चार पिढ्याचे संबंध असणारे बंडू तात्या वशेकर, म्हणजे आमच्यात भारत वशेकर म्हणून त्यांना कोण ओळखत नाही, ही त्यांची गाई त्यांना त्यांच्या सासऱ्यांनी दिलती.
हां हां ही हां
मग त्यांच्या मिसेस काकू म्हणल्या, गोशाळेत सोडण्यापेक्षा म्हणल्या तुम्ही घेऊन जावा म्हणल्या, तुमच्यात राहिली गाय आणि आमच्यात राहिली गाय.
हां. ही किती वेताची काय?
हिला आता चौदा वर्ष झाली बघा वय तिचं.
हिचं चौदा वय झालं.
हा, चौदा वर्षाची का गाय आहे ही, चौदा पंधरा वर्षाची. आता काय गाबच जाय नाही. हम्म.
दात आहेत का?
दात काय बघितलं नाहीत, पण आहेत दात.
ही गाय मोठी आहे
हा, हिला दूध जास्त आहे त्या गायला.
है ना? मग शेव
विशेष विशेष म्हणजे ही बिनवासराचं दूध देते.
आता दूध देते.
हा,
मग ह्याला वेऊन किती दिवस झालं म्हणजे पिल्लू देऊन?
तिला येऊन आठ आठ महिने झाले.
आठ महिने.
हा, हे बच्चा हिचा.
आठ महिने झालं दूध देते.
हम्म.
किती देते आता?
ही आता एक लिटर काढतो आपण घरी.
हां,
हम्म. बाकीचं वासरू आणि कुठल्याही गाईचं वासरू पाजते.
असं काय?
हा हा, हिचा वासरू असलं तरी पाजते, हिचा असलं तरी पाजते.
आता म्हातारी झाली हा,
हम्म. आणि ही लय गरम
तिला असं
वार, आज माझं सुद्धा वारं घेत नाही ती.
असं जवळ आल्याला नाही आवडणार हा.
नाही नाही.
पण सर मी काय म्हणतोय, आता हे गाय आणल्या त्याचा काय फायदा झाला का तुम्हाला?
हा फायदा काय, शेत शेतीला सेंद्रिय खत म्हणून त्याचं शेणखत, समाधान मिळतंय एवढंच आहे.
हां, आनंद आहे.
म्हणजे किती जरी स्ट्रेस आला माणसाला, राग आला, शेतात जरी आलं तरी आपलं समाधान मिळतंय, समाधान मिळतंय.
हां,
शेतात आलं की स्ट्रेस निवांत होतो, आपलं समाधान वाटतं.
पॉझिटिव्ह एनर्जी आहे.
हा, पॉझिटिव्ह एनर्जी. मी वर्षातून दोन वेळाच फक्त आमच्या तिकडच्या शेतात गेलो असेल, नाहीतर घरनं उठलं की ह्या शेतात, हिथून गेलं की घरीच.
हां,
ऊस लागवडीच्या टायमिंगलाच त्या शेतात गेलो आणि नांगरणीच्या वेळी पुन्हा गेलो नाही कधी. नाहीतर पहिलं सारखं तिकडं जाणं असायचं माझं,
गाय आल्यापासून इकडेच रोज.
तिकडंच असतो. हा, आणि विशेष म्हणजे ही गाय ज्यावेळी माझ्याकडे आली, म्हणजे आम्हाला दिली त्यांनी, तिथून माझ्या पेरूचं उत्पन्न इतकं वाढलं, म्हणजे आमच्या अख्ख्या शेतीत जेवढं कधी उत्पन्न निघालं नाही तेवढं ही गाय गायचं पायगुण आम्हाला लागल्यावर झालं.
हां,
ही शेती पूर्ण बागायती ही आल्यानंतर झाली
मग पायगुण आहे. हा,
पायगुणा ह्या गायचं.
मग ते पण असतं ना व्यवसायात, म्हणजे वृद्धी होते.
वृद्धी होते, वृद्धी होते, तेवढा आहे
मग हे हे म्हणजे तुमचा अनुभव आहे ना?
अनुभव आहे मला. बघा की एक एकरात अठरा महिन्यामध्ये बेचाळीस लाख रुपयाचा पेरू झाला मला,
हां.
बेचाळीस लाख रुपयाचा. ही गाई ज्यावेळी आणली कोरोनाच्या पिरियडमध्ये, कोरोनात लावला पेरून, त्याच्यानंतर तीन पिकं घेतली सहा सहा महिन्याला, अठरा महिन्यात अशी मला बेचाळीस लाख रुपयाचं उत्पन्न झालं, खर्च वजा.
आणि आता काय पीक आहेत?
आता हे शेवगा पीक आहे, हे लिंबू आहे, खाली पेरू आहे आणि तिकडच्या शेतात ऊस आहे.
हां.
दोन ठिकाणी आहे शेती.
आणि आरोग्यात काय फायदा झाला का हो?
हा, आरोग्यात फायदा झाला की ह्याचा. म्हणजे ज्यावेळी आमचं पेरूचं हे हे चालू होते काढणी, त्यावेळी मला एकदा वेळ असं जाणवलं, आमच्या आईला बीपीची गोळी आहे,
हां हां
तर ती लेबर पशी हिथं असल्यावर मग ही गुरं लहान बाहेर बांधली की पेरू हिथंच ग्रेडिंग केला जायचा असायचा.
हां
आईची आमच्या गोळी कमी झालती. ज्यावेळी ती हिथं यायची, बऱ्याच वेळ हिथं बसण्यात यायचं ना तिच्या, त्यावेळी एवढं मला तिचं हे आहे.
हां हां हां.
आणि आमच्यात बरेच जण असे आहेत की त्यांची शुगर कमी झालेली आहे जनावरांच्या, म्हणजे देशी गायींच्या सानिध्यात आल्यानंतर.
हे शक्य आहे?
हा, शक्य आहे. डॉक्टर उगं सांगत नाहीत सिटीत की जनावरांच्या अंगावरून हात फिरवा, सूर्यनाडी असते तिच्या वशिंडामध्ये, पण त्यात तथ्य आहे.
हां हां आहे.
तर
हे शिक्षक असून सांगणार तुम्ही?
मी मला अनुभव आहेत ना, मला हे आमच्या घरातला एक आहे आणि बाकी इतर दोघा तिघा जोडीदारांच्या कुटुंबातल्या वयस्कर लोकांचा अनुभव आहे ना मला.
हां, म्हणजे आजार नष्ट करण्याची ताकद गायमध्ये आहे,
आहे, नक्की आहे, नक्की आहे, नक्की आहे.
आहे ना?
फक्त ह्या गायचं महत्त्व लोकांना माहिती नाही.
लोकाला कसं आहे, तुम्हाला एक सांगू का सर, जेवढं क्वांटिटीनं कमी असेल तेवढं मौल्यवान असतं.
हां. क्वालिटी.
उदाहरणार्थ एच एफ गाय तुम्हाला वीस लिटर दूध देईल बादली भरून, पण तशी देशी गाय देत नाही.
हां, हां, हां.
देशी गाय लईत लई अर्धा लिटर दूध देते, पण त्या वीस लिटरला पण मागं टाकतं ही अर्धा लिटर, तेवढं आहे.
हां. अमृतच देणार हा. नवरत्नापैकी एक रत्न आहे.
हा तसं आहे, तसं आहे.
है की नाही?
एक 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 कलेक्शन केले पारखून.
हे सगळी ला हां.
ही तिकोंडी लाईन, ही सिद्धापूर लाईन, ही ढालगाव निवर्गी लाईन आणि ती जुनी कारजाळ लाईन आहे.
हां. हां. म्हणजे लाईनवर काम करायचं?
लाईनवर तिची माहित नव्हती मला, पण मी नंतर शोध घेतला.
हां.
हा
सगळ्याची वेगळी वैशिष्ट्य असतील ना हो?
हा पण ते तिकोंडी लाईनचा असून सुद्धा अग्रेसिव्ह आहे.
आहे ना?
म्हणजे पूर्ण म्हणजे तिचा वडीलच अग्रेसिव्ह आहे आणि तिची आई पण अग्रेसिव्ह आहे, त्यामुळे ती फुल अग्रेसिव्ह आहे वासरू. आणि ही सिद्धापूर लाईनची आणि तिकोंडी लाईन क्रॉस आहे ना ते, त्यामुळं.
हां. आणि सर मी काय म्हणतोय, आता तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही मुलं घडवता तुम्ही, हां?
हा
असे काय मुलांना तयार केलं की नाही खिलार पाळण्यासाठी?
ना आमच्यात बरेच आहेत असे. आता माझे एक दोन विद्यार्थी आहेत, त्यांनी सुद्धा मला म्हणले सर तुमच्या गाईला कालवडी झाले की आम्हाला द्या.
हां. हां.
मग त्यांच्यात एच एफ गाय आहेत चांगल्या दहा दहा वीस वीस, तर त्यात आम्हाला एक असावी म्हणून द्या तुमच्यातली.
हां.
बरं म्हणलं, माझ्या गायींना कालवड झाली की तुम्हाला देऊ. आहेत की आता गावात आमच्या बरेच झालेले आहेत, वाढली संख्या.
म्हणजे हां, वाढली संख्या ना?
आता इथं माझ्याकडं आहे ही चार पाच पाच सहा आहेत.
हं.
इथं आमचे नातेवाईक आहेत सुनील तात्या बेदरे, त्यांच्याकडे तीन चार आहेत. इथं शेजारी आहेत परमेश्वर ननवरे. म्हणजे ही जी एरिया आहे पूर्ण माझ्या ह्या वस्तीचा, त्या एवढ्या एरियात आठ नऊ देशी गाई आहेत
हां. आहेत ना? स म्हणजे ह्याचं महत्त्व लोकांना कळायला लागले आता.
कळायला लागले. आणि हिचं शेण म्हणजे कसं आहे, एक विरजण टाईप आहे.
हां.
तुम्ही एच एफ गायींच्या शेणामध्ये ह्या गाईचं जरी शेण पडलं किंवा म्हशीच्या शेणामध्ये, तर त्या शेणाचा शेणखताचा पोत वाढतो. आणि ह्याच्या गोमूत्रामध्ये छप्पन टक्के कार्बनी अर्क आहे.
हां.
तसं इतर कुठल्याच जनावरांच्या गोमूत्रामध्ये एवढा अर्क कार्बनी अर्क नाही. गिरच्या मध्ये सुद्धा सव्वीस टक्केच आहे, त्याच्यात छप्पन टक्के.
असं आहे काय? म्हणजे आता जर समजा ह्या गोट्यामध्ये एखादा जर झोपायला असेल, रात्रीचा असो दिवसा असो, मग तो निरोगीच राहील की हो.
हम्म हा निरोगी निरोगी राहणार.
आहे ना? ते म्हणजे त्याचा सहवास जरी भेटला तरी खूप गोष्ट आहे ना?
म मनाला शांती आहे, एवढं आहे बघा, एवढं आहे.
आणि ही इतकी हुशार ब्रीड आहे आणि आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे खिलार म्हणजे, की तुम्ही कोणतीही गाडी असू द्या किंवा माणसाच्या बोलण्यावरून जनावर ओळखतं, पण गाडीच्या आवाजावरून सुद्धा जनावर ओळखतं.
हा. हा. हा.
माझ्या गाडीचा आवाज तिथं कॅनलच्या पट्टीवर जरी आला, सगळी उभारून तिकडं बघत बघत बसलेले असते.
हा. बघ नाही, ते महत्वाचं आहे ना मानव, कसं वैशिष्ट्यच आहे ते.
हा, आणि सगळे उठून बघते तिकडच त्या दिशेनं.
मालक मालक आला का नाही तरच ते उठून उभे राहते, दुसरा कोण आला की उठत नाही.
आता बा इथून इथून एक शंभर दीडशे मीटर अंतर आहे ते, तिथं जरी आवाज आला गाडीचा टर्न मारलेला तरी उभा राहते.
हा. हा.
आणि इथून रस्ता असल्यामुळे बऱ्याच गाड्या जातात, बाकीच्या बाबतीत असं घडत नाही, नाही अजिबात नाही.
हा. नाही उठणार पण नाही.
आता ती ती सेन्स ह्यांना कसा ती त्यांची ह्यांना माहित, पण हुशार आहे एकदम.
हे. पण सर मी काय म्हणतोय, आता आहे ना तुमच्या गायींच्या तब्येती थोड्या खराब आहेत. हा, आपलं खिलारगावचं खुराक आहे ना, वेळापूरला चालू केलंय, मोहोळला चालू केलंय, बार्शीला केलंय.
बरोबर आहे. सोय सोय नव्हती म्हणून मी डीलर दिला तुम्हाला मोहोळचा, कारण आम्हाला आणणं कठीण आहे.
हा. हा. हो.
माळशिरस आमच्यापासून नव्वद शंभर किलोमीटर आहे, तांदूळवाडी जवळजवळ आमच्यापासून सत्तर किलोमीटर आहे.
हो.
एवढ्या लांब जाऊन आणणं शक्य नाही. आणि इतरांना पाठवलं तर त्यात काय होतं, सेम खिलारचाच वेगळ्या म्हणजे वेगळं पोतं येतं, पण खिलार काऊ पोतं पाहिजे होतं म्हणून म्हणून मोहोळ मोहोळची सोय मी केली आहे आणि त्यासाठी तुम्हाला बोलवलंय.
हा. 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 सरांनी मोहोळची जी डीलरशिप आहे ते सरांनी मिळवून दिले आणि सरांनी सांगितलं की मोहोळमध्ये चालू करा, आम्हाला पाहिजे तुमचं खाद्य. त्यामुळे आपण वेळापूरला चालू केलंय, मोहोळला केलेलं आहे आणि बार्शीमध्ये पण केलेलं आहे. असं या तीन चार ठिकाणी भेटून जाईल, माळशिरसमध्ये पण.
आणि आणि खिलारमध्ये मी येण्याचं कारण तुम्हाला सांगतो.
हां.
नवीन नवीन माझा छंद म्हणून आलो खिलार क्षेत्रात.
हां.
मला जर प्रामाणिकपणे आजपर्यंत कोणी चांगली माहिती दिलेली असेल तर एक सतीश मामा होनराव हिवरगाव, संग्राम जाधव आटपाडी, त्यानंतर मेजर गरांडे, दत्ता गरांडे जे आहेत मेजर, त्यांचा माझा अजून भेट सुद्धा नाही समोरासमोर.
हां. आटपाडी.
मी फक्त फोनवर एकदा तिचं शिंग हल्लं होतं, असं असं झालंय मेजर, काय करू द्या, ते पण त्यांच्या स्टेटसला एक तसं बांधलेलं दिसलं होतं.
हां.
त्यांनी मला फोनवरून सांगितलं की काय करायचं, म्हणजे इतकी प्रामाणिकपणे सांगितलं, ओळख नसताना सुद्धा इतकं सहकार्य करणं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
आणि ह्या क्षेत्रामध्ये दिसणार तुम्हाला.
हा, रुपेश बालवडकर आणि राळेरासचे आमचे जे वळू मालक आहेत अभिषेक शेरखाने, पाच लोकांनी मला इतकं मार्गदर्शन मोलाचं केलं.
हां.
त्यानंतर मागच्या चार वर्ष महिन्यापासून सातारचे आपले स्वर्गीय सय्यद सरांनी केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही सातवे गुरु खिलारमधले.
हां.
ह्या क्षेत्रात आहे की नाही, जे आत्ता काम केलं ह्या मागल्या एक दहा वर्षामध्ये, ती लोक खूप प्रामाणिक होते आणि निस्वार्थ होते, त्यामुळं ते ह्या क्षेत्रात टिकून राहिले.
हम्म नाही नाही बरोबर आहे ना. आणि उगं नाव होत नाही. आता सतीश मामा होनरावांचं नाव उगं मोठं नाही, किंवा मेजर गरांडेंचं नाव, दत्ता गरांडे जे आहेत आपले, काय मला सांगा, ओळख नसताना कुणाचं तटलंय वीस मिनिट तुम्हाला फोनवर?
हा
ओळख नाही, तुमचा कधी परिचय नाही, अननोन फोनला जर तुम्ही वीस मिनिट वेळ देऊन जर मार्गदर्शन करत असाल, मग अशा माणसानी इतकं मन मोकळं सहकार्य करते, लोकांना माहिती देते, त्यामुळेच यांचं नाव मोठं आहे हो.
बरोबर.
आज गरांडे मेजरचं नाव अख्ख्या महाराष्ट्र कर्नाटकात आहे.
हो.
त्यांच्या सांगण्यावर शब्दावर वासरं घेतात लोक. का असतानाच माणूस प्रामाणिक आहे. मग ही ज्यांची नाव जे मन मोकळं सहकार्य करते त्यांची नाव मोठंच होती ते ना. संग्राम जाधवाच्या कुटुंबाचं नाव मोठं आहे. रुपेश बालवडकरांचं नोकरी बघत बघत त्यांनी फाकड्या सांभाळलाय.
आणि बिल्डिंगच्या <laughs> हा सिमेंटच्या जंगलात आजूबाजूने सगळ्या बिल्डिंग आहेत.
सिमेंटच्या जंगलात सिमेंटच्या जंगलात सांभाळलेला आहे. त्यामुळे सोपं नाही पुण्यासारख्या ठिकाणी सांभाळणं.
मग सर आता संख्या वाढवायची काय एवढीच ठेवायची काय?
नाही, आता कसं आहे की <clears throat> माझ्या मागं व्याप जास्त असतो.
हा हा
मला शाळेचं काम, पुन्हा शेतातलं काम असतं, त्यामुळं जास्त नाही. फक्त ही चार कलेक्शन ठेवलेले आहेत. ही जुनी लक्ष्मी आहे म्हणून तिकोंडी, सिद्धापूर आणि निवर्गी तीन लाईन ठेवले.
हा
आता एक डोक्यात आहे काम्याची ब्लड लाईन. आता काम्याची ब्लड लाईनचे एक वासरू घ्यायचं कालवड, ती पण घरच्या ब्रीडिंगवर घ्यायचं, विकत घ्यायचं नाही.
नाही हा,
नाही नाही अजिबात.
घरीच क्वालिटी पैदाच करायची.
हा,
सर चालतं, धन्यवाद. हा चला जाऊया आपलं मोहळला, बघूया कुठं आहे ते लोकेशन.
आभारी. हो.
पोल्ट्रीच्या बाजूला तिथं बाजू खालती आहे शेजारी आहे.
खिलारगावचं पशुखाद्य मोहोळमध्ये अवेलेबल झालेलं आहे आणि सरांनी अवेलेबल करून दिलेलं आहे ह्या ठिकाणी. सर काय लोकेशन राहिले?
लोकेशन कुरुल रोड, मोहोळ, विरपे मेडिकलच्या पाठीमागे राजलक्ष्मी पशुखाद्य, प्रोप्रायटर राजन मारडकर यांचं. आता बा बाकी तुम्ही इथं उपलब्ध झाले खिलार काऊचं खाद्य, त्यामुळं आपल्याला इतर ठिकाणी लांबच्या ठिकाणी जाऊन आणायची गरज नाही. हे खाद्य खिलार गोपालक तसेच इतर पशूंना सुद्धा दिलं तरी चालतंय, म्हणजे तब्येत सुधारणा होण्यासाठी आणि पचनक्रिया त्याची सुधारण, जनावरं अगदी टवटवीत होण्यासाठी हे खाद्य अतिशय पौष्टिक आहे. मी स्वतः एक वर्ष झालो वापरतोय आणि आता त्याची डीलरशिप आपल्या मोहोळमध्ये राजन सरांच्या ट्रेडर्समध्ये उपलब्ध आहे.
सर नंबर काय राहिले इथला कॉन्टॅक्ट करायचा म्हटलं तर?
आमचा संपर्क करण्यासाठी राजलक्ष्मी पशुखाद्य मोहोळ, कुरुल रोड, विरपे मेडिकलच्या बाजूस. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर झिरो एक.
हा बंडू आहे ना पहिला आहे, म्हणजे ह्या एरियातला पहिला कस्टमर आहे की त्यांनी माळशिरसवरून जाऊन
हां, कस्टमर आहे. हो हो हो
माळशिरसवरून जाऊन आणलेले आहे.
आणत होता
बर बर
हां.
आणि त्याचा लय आग्रह होता काय बी करा पण मोहोळमध्ये तेवढे अवेलेबल करा.
बर बरोबर. हो, बरोबर.
प्रत्येक टायमिंगला माळशिरसला जायला लय अडचण येते.
हो
बंडू, काय असा आहे रिझल्ट सांग बरं.
रिझल्ट एक नंबर आहे. हां.
किती लोक वापरतात ह्या भागात?
त्या भागात एक दहा ते पंधरा वापरते.
बर
माळशिरसवरून जाऊन आणते.
बर.
त्यामुळं
आपण आता चालू केलेलं आहे. इथून पुढे इथल्या आमच्या भाग मोहोळ भागातील लोकांना माळशिरस वगैरे आजूबाजूला जाण्याची आवश्यकता नाही. राजलक्ष्मी पशुखाद्यमध्ये हा माल कायम उपलब्ध राहील आपणासाठी.
आणि ह्या पन्नास बॅग आहेत त्या बार्शीला जाणार आहेत. बार्शीमध्ये पण बऱ्याच लोकांची मागणी होती की बार्शीत द्या, त्यासाठी हा रूट केला आपण. माळशिरस, वेळापूर, मोहोळ, बार्शी ह्या रूटवरती एकदा एक गाडी फिरली की कंटिन्यू भेटून जाते.
मोहोळ सर्व्हिस भेटून जाईल. धन्यवाद.
धन्यवाद. गोरा करतो की.